पाणबुडी प्रकल्प महाराष्ट्रात येऊ शकतो आणि गुजरातला येऊ शकतो. काही लोकांना शंका वाटते की तो गुजरातला गेला की काय. देशात जिथे जिथे किनारपट्टी आहे तिथे तिथे हा प्रकल्प होऊ शकतो. आपला प्रकल्प रद्द झालेला नाही अशी माहिती माजी खासदार निलेश राणे यांनी दिली आहे.
कालच या विषयाचं स्पष्टीकरण आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे, पक्षांनी दिलेलं आहे. हा प्रकल्प रद्द झालेला नाही. पहिलं तर महाराष्ट्राचा प्रकल्प वेंगुर्ल्यामध्ये होणार आहे, गुजरातमध्ये गुजरातचा होईल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा होईल. उद्या कर्नाटकामध्ये जरी झाला तरी त्याला त्यामध्ये आश्चर्य वाटायचं काही कारण नाही, कारण हा प्रकल्प सबमरीन प्रोजेक्ट म्हणतात. पाणबुडी म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट, पन्नास साठ कोटीचा प्रोजेक्ट आहे. म्हणून आपल्याकडून गेला हे जे काही खोटं आमदार वैभव नाईक म्हणतायत हे मला आज खरा तर विषय घ्यायचा नव्हता, पण काही गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. खोट्याचा आधार घेऊन जर कोण आमदार अशी टीका करत असेल तर हे चुकीचं आहे. पाणबुडी प्रकल्प म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट हा कुठेही गेलेला नाही. आपल्या महाराष्ट्रातही होणार आहे, गुजरातमध्येही होणार आहे, देशाच्या अन्य विभागात पण होईल, अन्य भागात होईल. जिथे किनारपट्टी आहे, अरबी समुद्र आपण ज्याला म्हणतो, त्या त्या राज्यांमध्ये हा प्रकल्प होऊ शकतो आणि तो होणार आहे. महाराष्ट्राचा रद्द झालेला नाही.
साहेब, सी.